दादा.
नमस्कार.
दादा, पहिले आपली ओळख सांगा.
माझं नाव मयूर शिंगे.
हां.
आमची गाडी जय हनुमान प्रसन्न शिवाजी ग्रुप ममदापूर, रविशेठ सोनावणे ममदापूर या नावाने गाडी बोलते.
दादा, आता आपला देवा आहे, ह्यो टॉपमध्ये पळतोय. प्रत्येक अड्ड्यामध्ये झाला तरी तो गुलालातच असतो. त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, आमचं देवा हा एकदम छोटा आहे पण चांगला चांगल्या गाड्या मारतो आणि आमची घरची गाडी आता ही हा 28वा गोला आहे आजचा.
याचं नाव काय दादा?
त्याचं नाव आहे शिवा.
शिवा. आणि ह्यो घरचा घरचा आहे.
हो, तुम्ही गटाला पण आमची मुलाखत घेतली होती.
हो.
गट पण झालेली आणि हे आमचा आता त्यानंतर हा 28वा गुलाल आहे आमचा गाडीचा.
दादा, आपल्या देवाचा आठवणीतला क्षण कोणता आहे?
तेच त्या दिवशी ज्या दिवशी गटपास झाली त्याचाच आम्हाला आनंद आहे.
हां.
आमची छोटा वासरू आमचा गटपास झाला, त्यात आम्हाला आनंद आहे, आनंद खूप आनंद झाला.
दादा, आपला नियोजन कोण करतो?
नियोजन हे आमची सगळे आमची मंडळी, आमचे शेठ रवी स्वतः मालक आहेत ते रवी शेठ सोनवणे.
हां. हां.
आणि
दादा, या इकडं या थोडा. तर मित्रांनो, पाहू शकता, हे आपले बैला देवा बैलाचे मालक आणि याचे पण ना, त्याचं नाव काय बोलले तुम्ही?
हे आमचे दोन्ही घरची घरची गाडी आहे.
शिवा.
शिवा. तर काका, बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल एकदम गुणी आहे.
हां.
मी जेव्हा बाहेरून घरी जातो ना तेव्हा तो आवाज देतो, गाडीचा आवाज आला का.
हां. दादा, आपण ह्यो खरेदी कुठून केले बैल?
असं आम्ही गावाजवळच घेतलेलं आहे.
गावाकडून घेतलेलं आहे. दादा, बैलाची खासियत काय सांगाल मी?
खासियत म्हणजे तो गाडी बघून पळतो, पब्लिकला अजिबात घाबरत नाही तो.
हां.
पब्लिक आहे, पब्लिकनी पळतो तो.
पब्लिकनी बोलतो.
हां, 29 पैकी 28 गुलाल झालेत त्याचे.
तर 19पैकी 28
29 पैकी एकच गाडी फक्त आमची पडले.
29 पैकी 28 गुलाल, एकच गाडी
एकच गाडी पडली. तर मित्रांनो, पाहू शकता, तेव्हा एवढंच आहे, पण त्यांनी त्याच्या मालकाचं नाव एकदम प्रसिद्ध केलं आहे आणि गटपास पण झालेलं आहे.
गटपास झाला.
आणि आता पण प्रत्येक अड्ड्यामध्ये मी बघतो, मी असतोच आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये गुलाला असतो. तर दादा, तुम्ही अजून बैलाबद्दल काय सांगाल तुमच्या
बैलाबद्दल काय आता त्यांनी आमची भरपूर हौस केली, अजून पुढे त्यांनी असंच साथ द्यावा आम्हाला.
अपेक्षा काय तुमच्या?
आदतपणात त्यांनी बऱ्याच लोकांना गटपास होत नाही, त्यांनी आदतपणात त्यांनी त्याचा गट गट स्वतः म्हणजे गट मिळून दिला आम्हाला, त्याचा आनंद आहे. अजून मोठं म्हणजे त्याचं भविष्य अजून भरपूर मोठं आहे.
हां.
अजून पुढच्या वर्षात तो अजून चांगला चांगला पडेल, मोठ्या मोठ्या गाड्यात मोठ्या मोठ्या गाड्या केलेल ही आपल्याला आशा आहे.
तर आपला वासरू किती वर्षाचा आहे?
आता 2 वर्षाचा पकडा, 1.5-2 वर्ष.
1.5-2 वर्षाचं असेल.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
आता त्यांनी दुसरा दात लावला, एक महिना झाला, दुसरा दात लावला, दुसरा झाला स्वतः.
दुसरं झाला आता. अच्छा, ओके दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल. असंच पुढं गुलाल घेत राहा. Thank you.